Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमध्ये पुन्हा उलगडणार धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा. शांतीब्रह्म सोशल फाउंडेशनतर्फे भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांच्या मातोश्री दिवंगत हिराबाई किसनराव लांडगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज शंभू शौर्यगाथा या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. शांतीब्रह्म सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष विजय चौधरी यांनी याबाबतची माहिती दिली. येत्या एकतीस मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता सेक्टर क्रमांक सहा, मोशी प्राधिकरण ग्राउंड, जलवायू विहार येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं सायंकाळी साडेसहा ते सव्वा सातच्या दरम्यान शाहीर श्री गुरुप्रसाद नानिवडेकर आणि सहकारी श्री शिवशंभू चरित्र पोवाडा गायन करतील. त्यानंतर अतिथी सन्मान, सुप्रसिद्ध भजन लोकसंगीत गायक, पार्श्वगायक, संगीतकार व अभिनेता अवधूत गांधी यांच्या सुश्राव्य आवाजात विविध लोकसंगीत कार्यक्रमाचा आस्वाद घेता येणार आहे. सायंकाळी आठ वाजता इतिहासाचे गाढे अभ्यासक, प्रभावी वक्ते प्राध्यापक नितीन मानगुडे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज शंभू शौर्यगाथा या विषयावर बोलणार आहेत. कार्यक्रमाला अयोध्या श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरी यांचे शुभ आशीर्वाद लाभले आहेत. तर पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, पीएमआरडीए आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, संत तुकाराम महाराजांचे एकविसावे वंशज हरिभक्त परायण प्रशांत महाराज मोरे, कारागृह व सुधार सेवा महानिरीक्षक डॉक्टर विठ्ठलराव सातव, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, मल्लविद्या भूषण किसनराव लांडगे या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.